नमस्कार, मी sagarghorpade, अध्यक्ष, the Poona District Police Cooperative Credit Society Limited, Pune. आपल्या संस्थेची सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील पार पाडणाऱ्या एकशे पाचव्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त संस्थेच्या संचालक मंडळाने त्याचप्रमाणे संस्थेने वर्षपूर्तीमध्ये केलेल्या कामाचा आढावा, लेखाजोखा थोडक्यात आपल्या सर्व पंधरा हजार दोनशे सभासदांसमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुणे जिल्ह्याच्या पोलीस दलामध्ये कार्यरत असणारे पुणे शहर पोलीस आयुक्तालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, त्याचप्रमाणे पुणे ग्रामीण एस पी, त्याचप्रमाणे इतर शाखाही असतील, यामध्ये एकूण मागील अहवाल सालात म्हणजे मागच्या वर्षी पोलीस सभासदांची संख्या होती चौदा हजार दोनशे बावन्न. तर या एका वर्षामध्ये यामध्ये एक हजार सभासदांची भर पडलेली आहे. याचाच अर्थ की पोलीस बांधवांनी आपल्या संस्थेवर जो दृढ विश्वास दाखवलेला आहे त्यामुळे आत्ताची या घडीची संख्या आहे पंधरा हजार एकशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे जवळपास एक हजार सभासदांची एका वर्षा एका वर्षाच्या आर्थिक वर्षात भर पडलेली आहे. त्यामुळे संस्थेसाठी ही सन्मानाची बाब आहे. आपल्या संस्थेचा सन दोन हजार तेवीस ते चोवीस व दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील उलाढालीमधील जो फरक आहे तो थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो. सन दोन हजार तेवीस ते चोवीस या सालात या आर्थिक वर्षात संस्थेने आठशे चौतीस कोटी रुपयांचा टप्पा पार केलेला होता. त्याच्या तुलनेत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस म्हणजे म्हणजे यावर्षी एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांची उलाढाल संस्थेने दर्शवलेली आहे. तसा ताळेबंदाचा ताळेबंद पत्रकाचा जर आपण विचार केला तर यामध्ये एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची वाढ आपल्याला झालेली दिसून येत आहे. या वाढ होण्यामागची खरी कारणं काय, तर संस्थेने जी आपली सर्वसाधारण कर्जाची मर्यादा आहे ती सतरा लाख होती, त्यावरून ती एकवीस लाख करण्यात आली. त्याचप्रमाणे बहुसंख्य सभासदांच्या मागणीनुसार तातडीचं कर्ज आपल्याला फक्त पन्नास हजार रुपये मिळत होतं, त्याच्यामध्ये आणखी पन्नास हजार रुपयाची वाढ करून ते एक लाख रुपयांचं करण्यात आलं. त्याच प्रमाणात गतवर्षीच्या तुलनेत यामध्ये एक आठ ते नऊ कोटी रुपयांच्या एफ डी आपल्याकडे वाढलेल्या असल्यामुळे ही जी एकशे चौऱ्याण्णव कोटीची ताळेबंद पत्रकातील जी वाढ आहे ती आपल्याला दिसून येते. आणि हे जे ताळेबंद पत्रक असो किंवा आपण त्याला वार्षिक अहवाल म्हणतो तो आपल्या पुणे पोलीस सोसायटीच्या ॲपवर आपण अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे आपली पुणे पोलीस सोसायटीची जी वेबसाईट आहे W W dot the Pune police society dot com या वेबसाईटवरही आपण तो अहवाल वाचू शकता, त्या ठिकाणी तो अपलोड करण्यात आला. मध्यंतरी जानेवारी दोन हजार पंचवीस ते एप्रिल अशा चार महिन्यामध्ये आपल्याला थोडासा आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागलं होतं. बऱ्याच लोकांची म्हणजे जास्त म्हणता येणार नाही, अडीचशे ते तीनशे लोकांची कर्ज काही टेक्निकल कारणांमुळे थांबलेलं आहे. त्याबद्दल मी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात आपण एकूण सहा हजार एकशे एक्क्याऐंशी सभासदांना पाचशे पन्नास कोटी रुपयांचं सर्वसाधारण कर्ज, तातडी कर्ज, तारण व गृहकर्ज असं टोटल वाटप केलेलं आहे. पाचशे पन्नास कोटी हा खूप मोठा आकडा आहे. एकशे चार वर्षाच्या इतिहासात हे सर्वात मोठ्या प्रमाणात वाटण्यात आलेलं आपल्या सभासदांना वाटलेलं कर्ज आहे. तर या पाचशे पन्नास कोटी वाटण्यात आलेल्या कर्जामध्ये सर्वसाधारण कर्ज सन दोन हजार तेवीस ते चोवीसला चारशे नऊ पॉईंट झिरो चार कोटी रुपये होतं.
त्याच्यामध्ये सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये वाढ होऊन ते पाचशे चौदा पॉईंट त्र्याहत्तर कोटी, म्हणजे थोडक्यात सांगायचं गेलं तर एकशे पाच पॉईंट एकोण एकोणसत्तर कोटी रुपयांची याच्यामध्ये वाढ झालेली आहे. त्यानंतर तातडीचं कर्ज सन दोन हजार तेवीस ते चोवीस गतवर्षी नऊ पॉईंट शेहेचाळीस कोटी रुपयांचं वाटण्यात आलं होतं. यावर्षी सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये ते वीस पॉईंट शहाऐंशी कोटी, म्हणजे याच्यामध्ये अकरा पॉईंट चाळीस कोटी रुपयांची वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे तारण कर्ज असो, गृहकर्ज असो, असं टोटल कर्ज सन दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये मागच्या वर्षी चारशे चव्वेचाळीस कोटी रुपये वाटण्यात आलं होतं आणि यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस ते पंचवीस सालात त्याच्यामध्ये वाढ होऊन ते पाचशे पन्नास कोटी रुपयांपर्यंत गेलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये एकशे सहा कोटी रुपये आपण वाढीव कर्ज वाटलेलं आहे. मध्यंतरी जी अडचण आलेली आहे त्याबद्दल मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व सविस्तर गोष्टी आपल्या समोर त्या मांडण्याचा प्रयत्न करणारच आहे. संस्थेच्या अजेंड्यावर जे विषय होते त्यामध्ये प्रामुख्याने असे विषय होते की संस्थेचा जो विनाकारण जो खर्च होतोय तो खर्च कमी करून प्रॉफिटेबिलिटी कशी वाढवता येईल. त्यामध्ये मग संस्थेचं संचालक मंडळ असू दे किंवा संस्थेचे इतर पदाधिकारी असू दे, त्यामध्ये गणेशोत्सवामध्ये जे जेवण आपण बंद केलेलं आहे त्याच्यामुळे आपले चोवीस लाख रुपये वाचले. पालखीमध्ये आपण एकादशीला जो नाश्ता वगैरे प्रोव्हाइड करत होतो त्याच्यामध्ये सहा लाख, इलेक्ट्रिक चार चाकी जो आपण शब्द दिला होता आपल्या जाहीरनाम्यामध्ये पण आमच्यात तो शब्द होता, तो आपण त्याच्यासाठी आपल्याला भरपूर वेळ लागला. शासकीय परमिशन्स घेण्यासाठी आपल्याला जवळपास नऊ ते दहा महिन्यांचा कालावधी गेला, पण आपण ते परमिशन्स घेऊन जी इलेक्ट्रिक चार चाकी गाडी होती तिचा लिलाव केला आहे. त्या लिलावातून चौदा पॉईंट चाळीस लाख रुपये आपल्याला प्राप्त झाले. त्यामध्ये दरवर्षी जी कॅलेंडर छपाई होत होती त्यामध्ये आठ लाख रुपयाचा खर्च आपण वाचवला आहे. शासकीय लेखापरीक्षण मागच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला आपण सर्व सभासदांसमोर विषय मांडला होता की शासकीय लेखापरीक्षणामध्ये दोन प्रकार असतात. कुठले लेखापरीक्षक एकोणीसशे ब्याण्णवच्या प्रमाणे ह्याच्या आधी आपल्याकडून फी घेत होते, परंतु दोन हजार चौदाचं शासनाचं परिपत्रक आहे, त्या परिपत्रकानुसार आपण ठराव मंजूर केला, त्यानुसार आपण लेखापरीक्षण करून घेतलं. त्याच्यामुळं आपले चव्वेचाळीस लाख रुपये यावर्षी ऑडिटचे ऑडिट फीच्या रूपात आपले चव्वेचाळीस लाख रुपये सेव्ह झालेले आहेत. तस्लमात खर्च असो, झेरॉक्स असो, ऑफिस स्टेशनरी असो, यामध्ये तुलनात्मकरित्या तीन पॉईंट पंचवीस लाख रुपयांचा आपला फायदा झालेला आहे, ते पैसे सेव्ह झालेले आहेत. असं टोटल जर आपण अमाऊंट काढली तर ती नव्याण्णव लाख रुपये आपण या आर्थिक वर्षात आपण वाचवलेले आहेत. आणि हेच वाचवलेले पैसे आपण संस्थेचा दोन हजार चोवीस ते पंचवीस सालचा जो नफा आहे त्या नफ्यामध्ये आपण ते वर्ग केलेले आहेत. तपशील आपण बघायला गेलं तर सन दोन हजार तेवीस ते चोवीस साली तेवीस पॉईंट बत्तीस कोटी रुपये संस्थेला नफा झालेला होता. यावर्षी सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये हा नफा चार पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटीने वाढलेला आहे. म्हणजे टोटल यावर्षी आपल्याला अठ्ठावीस पॉईंट अकरा कोटी रुपयांचा नफा झालेला आहे. तर हा नफा वाढण्यामागची ही जी कारणे आहेत ही त्याला कारणीभूत आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या सभासदांपैकी काही हितचिंतकांनी असा एक फेक नेरेटिव्ह संचालक मंडळाबद्दल किंवा संस्थेबद्दल निर्माण करण्याचा प्रयत्न केला की संस्थेकडे सभासदांना वाटायला कर्जच नाही आहे, अपुरं कर्ज, त्याचप्रमाणे संस्था ही बुडणार आहे, संस्थेकडे पैसेच नाही आहेत. संस्थेच्या ठेवीदारांनाही काही चुकीच्या गोष्टी अशा काही सभासदांमार्फत सांगण्यात आल्या की संस्था बुडणार आहे, तुम्ही आपल्या ठेवी काढून घ्या. म्हणजे बऱ्याच प्रमाणात मला असं म्हणायचं आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना एका संचालक मंडळाविरुद्धचा तुमचा राग किंवा संचालक मंडळाविरुद्ध तुमचा जो द्वेष आहे, संचालक मंडळाला तुम्ही पाण्यात बघता इथपर्यंत गोष्टी समजू शकतो, परंतु पंधरा हजार दोनशे लोकांची ही जी आपली संस्था आहे सभासदांची, या संस्थेला कुठेतरी गालबोट लागेल आणि संस्था एका झटक्यात कुठेतरी तिचं होत्याचं नव्हतं होईल असा विचार करणं मला वाटत नाही की आपल्या पंधरा हजार दोनशे सभासदांपैकी कुणी असा विचार करू शकेल. परंतु काही लोकांनी तो केला होता, कारण बऱ्याच ठेवीदारांचे मला वैयक्तिकरित्या फोन यायचे, कारण आपल्याकडे जे रिटायर पोलीस बांधव आहेत त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे ग्रुप आहेत रिटायर लोकांचे, आणि बरेच लोक ठेवीदारांच्या माध्यमातून आपल्या संस्थेशी जोडले गेलेले आहेत. त्यांच्या बरं जवळपास सत्याहत्तर कोटी आता ऐंशी कोटीच्या ठेवी आपल्याकडे आहेत. तर ते लोक अक्षरशः हवालदिल होऊन मला कंटिन्युअसली फोन करत होते आणि विचारत होते की आपली संस्था बुडणार आहे का, संस्थेकडे पैसे नाही आहेत का. पण मी त्यांना तितक्याच जिव्हाळ्याने आणि प्रेमाने सांगत होतो की तुम्ही अशा कुठल्याही व्हॉट्सअप ग्रुपवर आलेल्या मेसेजवर विश्वास ठेवू नका. आणि या माध्यमातून मी तुम्हाला सर्व सभासदांना पण सांगू इच्छितो की संस्थेच्या नावाने जे बेकायदेशीर ग्रुप तयार केलेले आहेत संस्थेचं नाव वापरून, त्याच्यामध्ये संचालक मंडळाचा काहीही संबंध नाही. हे आपले पुणे पोलीस सोसायटीचे कोणत्याही प्रकारचे अधिकृत ग्रुप नाही. हे काही ठराविक सभासदांनी, तुम्ही बघाल तिथे ॲडमिन पण ते ठराविक सभासद आहेत आणि जिथं ते फेक नॅरेटिव्ह करतात त्या ठिकाणी ते कंटिन्युअसली चार पाच लोक आहेत, एका पाठोपाठ एक तीस लोक मेसेज करतात. तुम्ही जाऊन त्यांना हायलाईट करून जर बघितलं तर तुमच्या हा काय खेळ चाललेला आहे तो सगळा लक्षात येईल. मला असं म्हणायचे की एवढी मोठी संस्था आहे, आज हज हजार कोटीचा आपण टप्पा पार केलेला आहे, सभासदांची एवढी मोठी संख्या. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सुरुवातीला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं की गतवर्षीच्या तुलनेमध्ये एक हजार सभासदांची भर आपल्याकडे पडलेली आहे. तर मग विचार करा, एक हजार नवीन पोलीस भरती झाले, त्यानंतर ते आपल्या संस्थेचे सभासद झाले. जर आमच्या संस्थेकडे आपल्या संस्थेकडे हजारमधले मी जास्त म्हणत नाही, पन्नास टक्के जरी माझ्याकडे मागणी कर्ज मागणीसाठी अर्ज आले तर तुम्ही एकवीस लाख प्रमाणे हे आता प्रत्येकालाच कर्ज आपण एकवीस लाख केलं, सगळ्यांनाच एकवीस लाख पाहिजे, कारण एकवीस लाखात बरेच मोठे काय कामं होऊ शकतात, घराचे कामं होतात, एखाद्याचं फ्लॅट असेल, एखाद्याचं शेतजमिनीचं काम होतं, जागेचं काम होतं, प्रत्येकाला एकवीस पाहिजे. मग तुम्ही विचार करा, पाचशे लोक हजारमधले जरी आले आणि त्यांनी जर कर्ज मागणीचा अर्ज आपल्या संस्थेला दिला तर तुम्ही तुम्ही कॅल्क्युलेशन करा, जवळपास एकशे पाच ते एकशे दहा कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. आणि ह्या माध्यमातून मला एक सांगायचे की खरं कारण हे सभासदांना जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या काळामध्ये जो काही अडीचशे तीनशे सभासदांना जो त्रास झालेला आहे की काही लोकांचं म्हणणं होतं की आम्हाला कर्ज पुरवठा मिळाला नाही, मान्य करतो आम्ही, पण त्याच्यामागची कारणं पण तुम्ही जाणून घेतली पाहिजेत. याच्या मागं काय आहे की तुम्हाला आता मी सगळ्या गोष्टी स्पष्ट करतो की जेणेकरून सर्व सभासदांना या गोष्टी लक्षात येतील की संस्थेची नक्की स्थिती काय आहे आणि संस्थेबद्दल फेक नॅरेटिव्ह जे लोक निर्माण करतात तो नॅरेटिव्ह नक्की काय आहे. तर याच्यामध्ये दर महिन्याला आपल्या संस्थेला पुणे ग्रामीण असो, पिंपरी चिंचवड असो किंवा पुणे शहर यांच्याकडून ॲव्हरेज पकडायला गेलं तर सोळा कोटीची आपल्याला रिकव्हरी येते. जानेवारीपासून जर आपण ग्राफ काढला तर जानेवारीपासून मे महिन्यापर्यंत अक्षरशः रिकव्हरी आपली महिन्याची सोळा कोटीच आहे. त्याच्यातून संस्थेचे बाकी खर्चही चालतात, संस्थेचं व्याज असतं, संस्थेची मुद्दल असते, संस्थेने कर्जही घेतलेलं आहे. या सर्व गोष्टी आपल्याला भागून सभासदांना कर्ज पुरवठा करायचा असतो. तर जानेवारी ते मे मध्ये आता सोळा कोटी रिकव्हरी आहे, तर कधी एकतीस कोटी, कधी तेहतीस कोटी, कधी चौतीस कोटी अशी दर महिन्याला कर्ज मागणी व्हायची. म्हणजे माझ्याकडे खिशात सोळा कोटी रुपये आहेत पण बत्तीस कोटीची मागणी झाली तर ते डबल कर्ज होतंय. तर त्यामध्ये सभासदांना आम्ही कुठल्याही नाराज केलेलं नाही. काही सभासदांना कर्ज लेट मिळालं, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे कर्ज आम्ही दिलेलं आहे. तुम्हाला सांगतो मे जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत लोक म्हणतात की कर्ज बंद पडलं होतं, संस्थेकडे पैसे नाहीत, पण मी तुम्हाला आकडेवारी सहित सांगतो की एक हजार सातशे अठ्ठावन्न सभासदांना आपण जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत कर्ज पुरवठा केलेला आहे. त्यांना मंजूर कर्ज केलं एकशे एक कोटी चौऱ्याण्णव लाख, म्हणजे एकशे दोन कोटीचं साधारणपणे कर्ज आपण त्यांना मंजूर केलं आणि त्यांना एकूण डिस्बर्समेंट केलेलं आहे सदुसष्ट कोटी सव्वीस लाख रुपयाचे. म्हणजे जे काय असे फेक नॅरेटिव्ह पसरव पसरवणारे लोक आहेत त्यांना मी हे सांगू इच्छितो की तुम्ही जर असं फेक नॅरेटिव्ह पसरवताय तर याच्याकडे आमच्याकडे आकडेवारी आहे. आम्ही कुठलं किती लोकांना कर्ज दिलं मी तुम्हाला तो आकडा पण सांगितलेला आहे. आणि ज्यांना कुणाला खात्री करायची येऊन इथं खात्री करून संस्थेमध्ये तुम्ही पाहू शकता. या गोष्टी तुम्हाला अंदाज येईल की या जानेवारी ते मेमध्ये कुठल्याही प्रकारचं कर्ज थांबलेलं नव्हतं. थोडा त्याला दिरंगाई झाली हे मान्य करतो, त्याच्यासाठी कारणंही असतात. कारण एवढी मोठी संस्था आहे, जर सर्व लोक माझ्याकडे एका महिन्याला जर माझ्याकडे पाचशे सहाशे अर्ज आले तर त्यांचा प्रत्येकाची मागणी ही काही लोकांची मीडियम रेंजमध्ये असते. भरपूर आता बहुतांश आपण बघायला गेलो तर सरसकट अर्ज हे एकवीस लाखाचे असतात. त्यामुळं शेवटी कसं आहे, आपलं उत्पन्न म्हणजे आपल्याला येणारी रिकव्हरी आणि आपण जे वाटत असलेले कर्ज त्याच्यात या चार पाच महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात तफावत आली, त्यामुळे ही अडचण निर्माण झाली. परंतु त्याचा फायदा काही लोकांनी घेतला आणि संस्था म्हणजे मला वाईट वाटते की ठीक आहे, संचालक मंडळाबद्दल राग आहे तुम्ही व्यक्त करा, शेवटी प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, पण एवढी मोठी संस्था आहे, आज या संस्थेवर बऱ्याच लोकांनी काम केलेलं आहे, ते काम करून गेलेले आहेत, त्यांनाही संस्थेबद्दल आपुलकी असेल तर मला असं वाटतं संस्था ही बुडली, संस्थेकडे कर्ज नाही, संस्था बंद पडणार आहे, ठेवीदारांना कुठंतरी भीती दाखवायची, ते पैसे काढायला लावायचे. हा बरं, जानेवारी ते मे महिन्यात हे सर्व प्रकार होऊन सुद्धा सिंगल एकही ठेवीदार असा नाही की त्यांनी मला सांगावं कुठल्याही सभासदांनी की कुठल्याही ठेवीदारांनी पैशाची मागणी केली, आम्ही त्यांना त्वरित ठेवी त्यांच्या परत दिलेले आहेत.
असं झालेलं नाही, कारण आम्ही बऱ्याच लोकांना सांगितलं अशी कुठलीही गोष्ट आहे या अफवांवर विश्वास ठेवू नका. त्याचप्रमाणे एस आय पी आपण आठ टक्क्यांनी रेट ऑफ इंटरेस्ट आठ टक्क्यांनी आपण एस आय पी आहेत आपल्या प्रत्येक सभासदाचे. एस आय पीचं व्याज हे वेळेवर जमा केलेलं आहे, आपण सगळ्या गोष्टी करतोय. तरी सर्व सभासद बंधूंना एक माझी कळकळीची विनंती आहे, या जे बेकायदेशीर व्हॉट्सअप ग्रुप आहेत या व्हॉट्सअप ग्रुपवर काही मेसेज येतात याला संचालक मंडळ कोणत्याही प्रकार जबाबदार नाही आहे, कारण संचालक मंडळाचा या ग्रुपशी काही संबंध नाही. हे ग्रुप वैयक्तिकरित्या लोकांनी बनवलेले आहेत, तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुमच्यासाठी आम्ही टोल फ्री नंबर दिलेला आहे, वेबसाईट दिलेली आहे, आता ॲप आपण चालू केलेला आहे, संस्थेचा व्हॉट्सअप नंबर आहे, संस्थेचा लँडलाईन नंबर आहे. तुम्ही संचालक मंडळाचे नंबर आहेत की आमचे काही संचालक हे बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सर्व संचालक मंडळाची लिस्ट टाकतात आणि त्यांचे पुढे नंबर दिलेले असतो. तुम्ही डायरेक्ट आम्हालाही कॉन्टॅक्ट करू शकता. जर काही अडचण असेल, तुम्हाला वाटत असेल तर काय संस्थेमध्ये काय अडचण निर्माण झाली, काय प्रॉब्लेम झाला आहे, तुम्ही डायरेक्टली आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्यापैकी सर्व सभासदांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे दरवर्षी आपल्याला मिळणारा लाभांश म्हणजे डिव्हिडंड. यावर्षी डिव्हिडंड उशिरा मिळण्याची कारणे म्हणजे व्यक्तिशः मलाही भरपूर सभासदांचे फोन आले. आमच्या संचालक मंडळातील प्रत्येक पदाधिकाऱ्याला लोकांनी वैयक्तिकरित्या फोन करून विचारणा केली की डिव्हिडंड हा दरवर्षी आपण मे महिन्यात देतो, एप्रिल एप्रिल महिन्यात कधीच नाही, मे महिन्यात देतो, कधी जून महिन्यात होतो, पण तो यावर्षी लेट का करण्यात आलेला आहे? तर याचं खरं कारण मी तुम्हाला आता सांगतो. याचं खरं कारण चालू होतं ते आजपासून तुम्ही मागं पंधरा महिने जा, म्हणजे ती तारीख आहे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस, म्हणजे पंधरा महिने आपण जर मागं गेलो तर इथून ती सुरुवात आहे की आपला डिव्हिडंड लेट का झाला. तर डिव्हिडंड लेट झाला आपलं ऑडिट हे उशिरा चालू झाल्यामुळे. ऑडिट उशिरा चालू झाल्यामुळे आपली वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यासाठी एक प्रोटोकॉल असतो. म्हणजे ऑडिटचा रिपोर्ट ज्यावेळेस ऑडिटर हा संचालक मंडळाला सादर करतो त्यावेळेस शास सहकारी कायद्यानुसार सात दिवसाची नोटीस ही सर्व संचालक मंडळाच्या सदस्यांना पाठवली जाते. त्या सात दिवसाच्या नोटिसीनंतर एक सभा बोलवली जाते. त्या सभेमध्ये जे ऑडिटर असतील ते ऑडिट ऑडिटचं वाचन करतात. ते वाचन केल्यानंतर आपल्याला चौदा दिवसांचा कालावधी असतो, त्याची पेपर नोटीस आपल्याला सर्व सभासदांना ती द्यावी लागते. म्हणजे टोटल एकवीस दिवस याच्यामध्ये जातात. ही तांत्रिक गोष्ट आहेत आणि ह्या गोष्टींना पर्याय दुसरा कुठलाच नाही. या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात, कारण कायद्यातच तसं दिलेलं आहे. त्यामुळे तो आपला एक कालावधी गेलेला आहे. तर पंधरा महिने मागं मी बोललो तर त्यावेळेस दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस साली आपल्या संस्थेचं लेखापरीक्षण म्हणजे ऑडिट एस एम बोरकर यांच्या स यांच्या संस्थेने केलेलं होतं. आणि त्यांनी त्यावेळेस लेखापरीक्षणाचं जे बिल आहे, ऑडिटचं जे बिल एकोणीसशे ब्याण्णवच्या परिपत्रकानुसार म्हणजेच एकोणपन्नास लाख सव्वीस हजार समथिंग असं बिल ते पाठवलेलं होतं. आणि तुमच्या सर्वांच्या लक्षात आणून आणून देऊ इच्छितो की मागच्या वर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आपण हा विषय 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 घेतला होता सभेमध्ये की आपण जे लेखापरीक्षणाचं शुल्क देतोय ते एकोणीसशे ब्याण्णवच्या सर्क्युलरनुसार देतोय, तर ते तुलनेत सहा ते पाच ते सहा पट जास्त होते. कारण दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी अप्पर निबंधक लेखापरीक्षण सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना आपण त्याबाबत अभिप्राय पण विचारलेला होता. दिनांक एकोणीस दहा चौदाचं जे परिपत्रक आहे की या परिपत्रकानुसार आम्ही फी द्यायची का एकोणीसशे ब्याण्णवचं सर्क्युलर आहे त्याच्यानुसार फी द्यायची. तर दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी एस एम बोरकर यांनी पंधरा पाच एकोणीसशे ब्याण्णव रोजीच्या शासकीय परिपत्रकानुसार रक्कम त्यांची जी होती एकोणपन्नास लाख अठ्ठावीस हजार चौऱ्याऐंशी रुपये इतकं बिल त्यांनी आम्हाला दिलं. आणि ते बिल जर तुम्ही अदा नाही केलं तर तुम्ही आम्हाला बारा टक्के व्याजाने ते विलंब शुल्क आकारून ते पैसे तुम्ही आम्हाला द्यायचे आहेत, अदरवाईज आम्ही तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू, असं त्यांचं पत्र आपल्याला मिळालं होतं. सन दोन हजार चौदाच्या परिपत्रकानुसार आणि माननीय अप्पर निबंधक लेखापरीक्षण सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या पत्रानुसार तीन एक दोन हजार पंचवीस रोजी रक्कम रुपये अकरा लाख सदतीस हजार सहाशे एक रुपये लेखापरीक्षण शुल्क आहे, जे की दोन हजार चौदाच्या सर्क्युलरनुसार आपण एस एम बोरकर यांना ते त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर केलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांना ईमेलद्वारे पण आपण कळवलेलं आहे. त्यानंतर दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी एस एम बोरकर यांच्या संस्थेने आपण जे त्यांना अकरा लाख सदतीस हजार सहाशे एक रुपयाची त्यांची जी लेखापरीक्षणाची फी होती, ऑडिट फी, ती दिली होती, ती त्यांनी परत आपल्याला रिटर्न पाठवलेली आहे. तर अडचण आपली अशी झाली की एस एम बोरकर यांनी आपण ज्या मागच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये एल के एस कंपनीचे जे ऑडिटर आहेत त्यांची नेमणूक केलेली होती, तर यांच्यामध्ये एक प्रोटोकॉल असतो. सनदी लेखापाल आहेत जे स्टॅट्युटरी ऑडिट करणारे जे सी आहेत त्यांची एक स्वतःची एक संस्था आहे, Institute of Chartered Accounts India. तर त्यांचा एक प्रोटोकॉल आहे की मागच्या ऑडिटरने नवीन जो ऑडिट करणार आहे त्या सी एला एन ओ सी द्यावी लागते, अदरवाईज त्या नवीन सी एला एन ओ सी जर मिळत नसेल तर त्या कुठल्याही संस्थेचं त्याला ऑडिट चालू करता येत नाही. तर असे ते प्रोटोकॉल आहेत. त्यामुळे नवीन जो ऑडिटर होता एल के एस, त्या ऑडिटरला ते लेखापरीक्षण सुरू करता आलं नाही, कारण त्यांना एन ओ सी मिळाल मिळालेले नाही. त्यामुळे आपण काय केलं, दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस रोजी Institute of Chartered Accounts India यांचं दिल्ली दिल्लीला कार्यालय आहे, यांना आपण याबाबत लेखी तक्रार करून कळवलेलं आहे की अशी अशी आमची पुढच्या सी एला सी एचं म्हणणं आहे एल के एचं की आम आम्हाला एन ओ सी न मिळाल्यामुळे आम्ही तुमच्या संस्थेचं ऑडिट हे चालू करू शकत नाही. तर तांत्रिक अडचण इथं निर्माण झालेली होती. त्या अनुषंगाने दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हा उपनिबंधक सो सहकारी संस्था पुणे शहर यांना आपण पत्रव्यवहार करून दोन हजार चोवीस पंचवीस सालाकरिताचे जे शासकीय लेखापरीक्षण करणे कामी तुमच्या स्तरावर तुम्ही शासकीय लेखापरीक्षक म्हणजे गव्हर्नमेंट ऑडिटर यांची नेमणूक करावी. कारण काय झालंय की या सर्व तांत्रिक अडचणींमुळे जे आपले सभासद आहेत, जो जिव्हाळ्याचा विषय आपला डिव्हिडंड मी सुरुवातीलाच म्हटलं, हा लाभांश आपल्याला देता येत नाही. त्यामुळे आम्ही त्यांना विनंत्या केल्या, आम्ही त्यासाठी सहकार मंत्र्यांची भेट घेतली, त्यांनाही आम्ही विनंती केली की एवढी मोठी संस्था आहे, एवढ्या मोठ्या संस्थेचा लाभांश आता जूनमध्ये ॲक्च्युअल सभासदांची मुलं असतात, त्यांच्या शाळा वगैरे बरीच काही कामं असतात, त्यासाठी पैशांची आवश्यकता असते. तर ते पैसे त्यांना जर वेळ वेळेत नाही मिळाले तर बाकी सर्व अडचणी येतात, सभासदांचा रोष असतो, मग तो विनाकारण संचालक मंडळावर रोष येतो. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करून सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत आपण ताबडतोब लेखापरीक्षकाची नेमणूक करा. हां, त्याचबरोबर सायमल्टेनियसली मी तुम्हाला सांगतो की त्यांचं सी ए इन्स्टिट्यूट आहे जे दिल्लीला त्यांचं ऑफिस आहे, तिकडेही आपण एक केस चालवलेली आहे. अद्यापर्यंत ती केस प्रलंबित आहे, त्याच्या सुनावणी चालू आहेत. त्यांच्याकडूनही आपल्याला रिस्पॉन्स येतो. जे आपले आपण ज्याच्यामध्ये हे आहेत एस एम बोरकर, त्यांनाही त्याबाबत पत्रव्यवहार त्या संस्थेकडून केला जातो. तर या सर् या सर्व तांत्रिक अडचणी होत्या. आता ॲक्च्युअल याच्यामध्ये काय झालं आहे, आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण शासकीय ऑडिटर यांची नेमणूक करण्याकरता माननीय जिल्हा उपनिबंधक यांना पत्रव्यवहार केला होता. त्या अनुषंगाने त्यानंतर एक महिन्यानंतर नऊ मे दोन हजार पंचवीसला शासकीय ऑडिटर डोके साहेबांची या ठिकाणी ऑडिटसाठी नेमणूक करण्यात आलेली होती. आणि याबद्दल आम्ही संचालक मंडळातील प्रत्येक सदस्यांनी खूप प्रयत्न केले. सहकार मंत्री असतील, सहकार आयुक्त असतील, आपले निबंधक असतील, डी डी आर साहेब असतील, यांच्या सर्वांच्या तीन ते चार वेळेस भेटी घेतल्या की ऑडिट लवकरात लवकर संपवून आम्हाला बाकी लोकांचा, आमच्या सभासदांचं सर्व डिव्हिडंट आम्हाला त्या सर्व सभासदांना अजून एक गोष्ट मला सांगावी वाटते. काही गोष्टी आम्ही सोशल मीडियाद्वारे व्यक्त करता येत नाहीत, काही प्रोटोकॉल असतात, या पदावर बसल्यानंतर ते प्रोटोकॉल पाळावे लागतात. सर्व संचालक मंडळाची खरंच प्रामाणिक इच्छा होती की आपल्याला डिव्हिडंड हा लवकरात लवकर मिळावा. त्या संदर्भात मी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी डी डी आर साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. तो पत्रव्यवहार मी ता तुम्हाला मागे डिस्प्ले होईल तो की पत्रव्यवहार केलेला आहे की सभासदांना, आमच्या पंधरा हजार दोनशे सभासदांना आगाऊ लाभांश वाटण्याची आम्हाला परवानगी तुम्ही द्यावी. परंतु त्या पत्रावर आपल्याला कुठल्याही प्रकारचं उत्तर आलेलं नाही. शासकीय संस्था सहकारी संस्थेमध्ये का काम करत असताना सर्व कायदेशीर गोष्टी कायदेशीर गोष्टींचं पालन करावं लागतं. प्रत्येक पदावर एक महत्त्वाची जबाबदारी असते, त्या जबाबदारीने सर्व सर्व गोष्टी शासकीय नियमानुसार त्या चौकटीत बसून कराव्या लागतात. कधी कधी तांत्रिक अडचणी येतात, अशा असत अशा अडचणी येतात की त्यावर आपल्याला काही गोष्टी आपल्याला करणं शक्यच नसते. परंतु तरीही बऱ्याच प प्रकारे आम्ही यामध्ये प्रयत्न करून जो आता आठ तारखेला आपली जी आठ जुलैला आपली वार्षिक सर्वसाधारण सभा आपण आयोजित केलेली आहे, हे सर्व सोपस्कार पा पार पाडून आपण आता आठ तारखेला ही आपली सभा जी पार पडणार आहे. पिंपरी चिंचवडला गदी माडगुळकर सभागृह आहे. यावर्षी आपण पिंपरी चिंचवडला सभा घेतोय, त्याच्या पुढच्या वर्षी आपण ती सभा ग्रामीणला घेऊ, त्यानंतर परत पुणे सिटीला आहे, की जेणेकरून सर्व संस्थेचे सभासद हे मौल्यवान आहेत. सर्वांना एक तिथं आपलं सहभाग किंवा आपली उपस्थिती तिथं त्यांना करता यावी आणि संस्थेच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सगळ्या सर्व गोष्टी त्यांना जाणून घेता याव्या, यासाठी आपण या गोष्टी करतोय.
अशा प्रकारे हा एक विषय एवढा मोठा होता की जवळपास पंधरा महिन्यांपासून संचालक मंडळ याच्यावर कार्य करते. मी तुम्हाला तारखाही सांगितल्या, ॲक्च्युअल ज्या तारखापासून या गोष्टी सुरू झाल्या आणि आज इथपर्यंत येऊन त्या थांबल्या, याबद्दल मी तुम्हाला सर्व माहिती दिली. मला असं वाटतं की सर्व सभासदांच्या मनात ज्या शंका होत्या की संचालक मंडळाने यावर्षी डिव्हिडंड द्यायला उशीर झाला, मान्य आहे डिव्हिडंड द्यायला उशीर झाला, परंतु या सर्व गोष्टी होत्या, या गोष्टींमुळे आम्हालाही काही करता आलं नाही, पण या गोष्टी भविष्यात अशा होऊ नयेत याची मोर्चेबांधणी आम्ही आत्तापासून केलेली आहे. भविष्यात आपल्याला ज्या आपल्या जिव्हाळ्याच्या ज्या ज्या जिव्हाळ्याच्या गोष्टी आहेत सभासदांच्या, त्या लवकरात लवकर पूर्ण करून त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. त्याचप्रमाणे सर्व सभासदांना विनंती आहे, या वर्षीची वार्षिक सर्वसाधारण सभा ही पिंपरी चिंचवड या ठिकाणी जे गदी माडगुळकर सभागृह आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तर सर्व सभासदांना विनंती आहे की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी वार्षिक सभेला आपली उपस्थिती दर्शवावी. आपले जे काही प्रश्न असतील, आपल्या ज्या काही आच्छा आ आशा आकांक्षा असतील आपल्या, त्या आपण संचालक मंडळासमोर व्यक्त कराव्यात. आपल्या आपले काही प्रस्ताव असतील, काही सुझाव असतील, तेही आम्हाला तुम्ही सांगावेत. सर्व सभासदांना आपण ज्या आमच्या या मागच्या गतवर्षीच्या कालखंडात आपण जो काही आम्हाला सहकार्य केले त्याबद्दल सर्व संचालक मंडळातर्फे मी अध्यक्ष या नात्याने आपल्या स सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.